Good morning, good morning, शुभ सकाळ. आजचा दिवस मस्त जाऊ दे सगळ्यांचा, माझा सुद्धा. चला, आपण इथं डोशाच्या पिठाची तयारी केलेली आहे. याच्यामध्ये सगळी पिठं मिक्स आहेत, प्लस रवा घातला आहे. रवा हा मेन इन्ग्रेडियंट. म्हणजे कसं होतं आहे, कितीही पिठं काहीही घाला तुम्ही, रवा घातला की डोसे उठायला काही प्रॉब्लेम येत नाही. आणि याच्यात घातलेलं आहे मी ताकातलं पाणी, मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे, जिरं आहे, ओवा आहे, कांदा आहे, ढब्बू मिरची आहे. हे सगळं मिक्स करून ठेवलेलं आहे. मी नंतर आंघोळीहून आल्यानंतर मग करते बरं का हे, आधी आता भिजवून ठेवलेलं आहे. एखाद्या दिवशी उशीरच होतोय ब्रेकफास्टला. चला असू दे, करूयात. तवा तर गरम झालेला आहे. आज ज्वारीचं पीठ आणि रवा असे हे डोसे आहेत का मिक्स पीठ आहे वाटतं, मिक्स पीठ सकाळी मिक्स केलं आहे, ज्वारीचं मिक्स. चला, पहिला डोसा असला तरी निघालाच पाहिजे, त्यासाठी तवा गरम करायचा छान. सुरुवातीला जरा खडरम खडरम करून तेल लावायचं आणि मग त्याच्यावरती असं झाकून ठेवायचं. तोवर इकडं ताक करून घेऊया. आज आता चटणी करणार आहे मी. कानातले बघा छान आहेत, MDFचे आहेत, मस्त आहेत ना. ही चटणी याच्यासाठी मी खोबरं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची असं मिक्स करून ठेवलेलं आहे. आता मी हे जरा फुटाणे टाकणार आहे. फुटाणे ह्याच्यात थोडंसं जिरं टाकते, जिरं हे सर्वच मिक्स याच्यात करणार आहे. लसूण टाकते आणि थोडीशी तिखटाची पूड टाकते, सहज गंमत म्हणून, कारण ह्याच्यात हिरवी मिरची टाकलेली आहे, ह्याच्यात गंमत म्हणून तिखटाची पूड आणि जरा मीठ ॲड करते. आणि हे याच्यात मिक्स करते आणि सगळं मिक्सरला आता काढते. चला आता हे मिश्रण सगळं आपण मिक्सरला काढूया. कसं होणार आहे माहीत नाही, अंदाज पंचे दाहो दरसे. एवढ्या वेळामध्ये वा, पहिला डोसा असला तरी आपला निघतोच, त्यामुळे काय प्रश्नच नाही. हे बघा, सुंदर जाळी, मस्त. चला या लोणी काढून टाकू पटकन. 100 आकडे मोजले की लोणी येतो, म्हणजे 1.5 मिनिट. हे घ्या चटणी, बघा बरं कशी झाली आहे. रिमेकिंग चटणी, जरा जागा करा की इकडं. ठीक आहे. रिमेकिंग चटणी कशी झाली आहे बघा. म्हणजे कालची चटणी वेगळी, आजची चटणी वेगळी. टेस्ट <laughs> छान झालेलीच असते ती. चला पटकन आता दुसऱ्या डोश्याला तुम्हाला लोणी देते. इकडे आपण डोसा टाकलेला आहे. 100 आकडे म्हणेपर्यंत तो डोसा होतो. 100 आकडे म्हणेपर्यंत आपलं ताक पण होतं. मोजा तुम्ही, मला काय तशी मोजायची गरज नाही. 1.5 मिनिटात सगळं काम होतं आपलं. पाणी घेतलं का तुम्ही प्यायला? नाहीतर उचकी लागते. हां, पाणी घेऊन बसा. वयोमानानुसार काही वेळेला उचकी लागते, शुगरच्या पेशंटना उचकी लागते. त्यामुळे चला झालं. पाणी घालते आता याच्यात आणि तुम्हाला देते. हे बघा किती फास्टम फास्टम होत असतो बघा. हा बघा झालं. दाखवू का? दाखवते थांबा. हे बघा इकडे लोणी आलं आणि त्या 100 आकड्यामध्ये इकडे आपला डोसा पण झाला. हा बघा झाला का? हा बघा त्याच 100 आकड्यामध्ये डोसा झाला, त्याच 100 आकड्यामध्ये लोणी झालं. आता दुसऱ्या डोशाला तुम्हाला लोणी देणार. गोळ्या घ्या. अवखळ पाणी आलं नदीला नदीला नदीला, चंद्रभागेला पाणी आलं चंद्रभागेला. चंद्रभागेला पूर आला, बुडला नदीचा बाडा हो. चंद्रभागेला पूर आला, बुडला नदीचा हरीचा वाडा हो. रुक्मिणी म्हणते धाव विठ्ठला, पुंडलिक माझा बुडाला.
अवखळ पाणी आलं नदीला नदीला नदीला, चंद्रभागेला. लोणी, चटणी, ताक, काय सुंदर झालंय तुम्हाला सांगते कॉम्बिनेशनच मस्त, खूप छान. तुझ्यासाठी पण एक घातलाय, एवढासा छोटासा. मला आमच्या बागेतल्या बायका म्हणतात, तुम्हाला रोज डोसे खाऊन कंटाळा येत नाही का? मी म्हणटाळा, कारण की रोज सकाळी वाटतं वेगळं काहीतरी करावं, पण पोटभरीचं होतंय ना गोळ्या वगैरे घ्यायला, त्यामुळं. आणि खायला बसलं की काहीतरी व्हरायटीच वाटते ती, दरवेळेला नवीनच वाटतं. एखाद्या दिवशी भूक आवरतच नाही. डिंकाचे लाडू रेडीमेड 5 रुपयाला एक, मस्त आहे. पेरू आहे का बघूया, थांबा. इथं 2 पेरू होते, कोणीतरी काढून घेतलं. फुलं काढायला येतात आणि 2 पेरू गेलेले आहेत. आज काय पेरू दिसत नाहीत कुठले, खाण्यासारखे नाहीत, सगळे कच्चे. हाय हाय हाय, हा बघा, काढूया, थांबा काठीने काढूया. ही काठी काढूया काढूया. टिपिक टिपिक टिपक बरसता पानी, पानी में आग लगा देंगे. पेरू पेरू आणि एक आणि एक सुद्धा पेरू आहे, दाखव.
दोन पेरू मिळालेले आहेत. चला, पेरू कापून खायचे, नाहीतर त्याच्यात आळ्या असू शकतात. फळांची झाडं लावायची, पोरं फार त्रास देतात. भीती काय वाटते ती पेरूचं झाड जे असतं ना ते वरती कधी कधी लाईटच्या माह्याला लागलेलं असतं, फांदी. मग भीती वाटते पोरांना काय झालं तर काय करायचं. पण ऐकत नाहीत पोरं, अजिबात ऐकत नाही. घरात किती श्रीमंत असले तरी ते असे चढून ओरडून घेऊन पेरू खाण्यातली मजा त्यांची काय औरच असते. चला खाऊया. पेरू देऊ काय? आ का मग नंतर खावा, मी खाते बाबा आता. मस्त आहे. पेरूतल्या बियाणी काही वेळेला पोट दुखतं, त्यामुळं फार गोड आहे खरं, एकदम मस्त. आणि पिकलाय खूप छान. दोन्ही पेरू मस्त आहेत. आज जरा पावसात हिंडून येते. हिंडून येते म्हणजे इथंच रस्त्याला, बाकी कुठं जायला आवडत नाही ना, म्हणून इथल्या इथं हिंडून यायचं. होतंय का नाही?
भरपूर आहे पाऊस.
मग वहिनींचं काम फार अजब झालंय बाबा, फार दमायला लागलेत पाप.
काय करायचं, आम्ही घरात बसून आहे.
असू दे घ्या का अन्नपूर्ण. हां होतंय हो, आजारी आहे म्हटल्यावर होणार की तसं.
मला अजून तेच चालू ना.
मला माहीत आहे ते चिकनगुनिया सगळ्यांनाच झालं.
मी एक दिवस आला का नाही तर आणि जास्त होणार म्हणून मी गेलो नाही.
हां, मी तुम्हाला त्या गोळ्या दिल्या होत्या, 6 गोळ्यांचा कोर्स करा म्हणला होता, आणला ना?
ते आणलं होतं की आणलं की ओली आणि एक आहे तसलं
आणि एक 2 दिवस घेतलं तरी चालतंय ते. हां हां चालतंय, त्यानंच ते कमी होणार.
चालतंय काय? आणि दोन आणतो.
पेरू खाल्लेत संपलेत की खाल्लेत वाटतं यांनी. चला हां थांबा केळीवाले मामा थांबा, आले आले. 3 केळी घेतलेली आहेत 10 रुपयाला. त्यांना सांगितलं रोज 10 रुपयाची केळी द्या.
तुम्ही म्हणणार काय मॅडम सारखं खायचं दाखवत असतं, पण तुम्हाला सांगू काय, दुसरं कोणतरी खात असताना बघितलं की नाही आपल्याला पण खायची इच्छा होते. आपल्याला असं वाटतं की आता समोर एखादी वस्तू कोणीतरी काहीतरी तयार केली शेजारी वगैरे, तर आपल्याला त्या वासाने आपल्यालाही घरात करावं असं वाटतं की नाही. तसं आहे ते. समोरची व्यक्ती खात असली की आपल्यालाही वाटतं तेच खावं. हॉटेलमध्ये आपण कधी गेलो की बघतो ना शेजारच्या टेबलावर काय आहे, त्यांनी काय मागवलंय बघत असतो की नाही आपण, तसं आहे ते. आणि त्यांनी जे मागवलेलं असते की नाही ते आपल्याला छान वाटते, आणि काही वेळेला आपण जे मागवलेलं असते ते आपल्याला छान वाटत नाही, शेजारी बघायचं तसं आहे. म्हणून हे जे मी सारखं खात असते ते जे दाखवत असते ना ते त्यांच्यासाठी ज्यांना भूक लागत नाही, खावंसं वाटत नाही, जे खूप जास्त डायटिंग करतात त्यांच्यासाठी. साठी नंतर फारसं डायटिंग करू नका, भरपूर खा, भरपूर प्या. तुम्ही बघताय ना मी कशी बारीक आहे. आणि समजा एखाद्या वेळेला आपण जरा जास्त आपल्याला वजन जास्त पुट ऑन झालं ना की शरीर बरोबर आजारी पडतं आणि ते कमी करून टाकतं सगळं. ओ डब्बा आलेला आहे, कधी म्हणाल त्यावेळेला जेवूया. बरं मी पण घेतलंय बाबा जेवायला, भूक लागली. आज काय हवा अशी पावसाळी आहे ना, त्यामुळे भूक भूक व्हायला लागले. तर आज काय काय घेतलेलं आहे मी, तूप, चपाती, केळो, माईनमूळचं लोणचं घेतलेलं आहे. हे बघा, माईनमूळ लोणचं पण विकत आणलेलं आहे, मस्त लागतं माईनमूळ लोणचे. हे असं असतं माईनमुळा. शेंगदाणे घेतलेले आहेत, पालकची भाजी आहे, वेफर्स घेतलेत सोबत, गोळी आहे, आणि डोशाची चटणी घेतलेली आहे, आमटी घेतलेली आहे, आणि भेंडीची भाजी. भेंडी जरा जास्त झाली हो फ्राय, आपली ग्रीन ग्रीन राहते. ठीक आहे, आपली एकदा करूया. मी हे जेवण का दाखवलं माहिती आहे का, की रोजच काय आपण जेवण असं छान करून जेवत नाही ना घरामध्ये, किती करणार ना, दोघं दोघं असतो आपण, तर किती करणार स्वयंपाक, एक भाजी, आमटी, भात, चपाती असं एवढंच करणार ना. मग असं व्हरायटी घरात आणून ठेवायचं काही ना काहीतरी, काही ना काहीतरी, आणि चविष्ट करून खायचं खाताना, म्हणजे छान वाटतं, मस्त वाटतं. आता रोज काय आपण तळलेलं खात नाही, पण असं वेफर्स वगैरे असतील जरा तेवढंच कुरकुरीत बरं वाटतं, शेंगदाणे वगैरे असं. कारण सॅलडसुद्धा आत्ता पावसाळ्यात तसं पचत नाही. भूक नाही भूक नाही म्हणण्यापेक्षा असं काहीतरी करून प्यायचं. ताक आहे आत्ता केलेलं, ताजं ताक आहे, घ्या. मला नको, मला सहन होत नाही ताक, तुम्ही घ्या हवं असेल. देऊ का तुम्हाला वाटी? देते थांबा. वाटी त्या वाटीत घालू आमटीच्या? ठीक आहे.